Manorama Khedkar यांचा आणखी एक व्हिडिओ समोर आला, आणखी एक प्रताप समोर येतोय. या व्हिडिओत मनोरमा मेट्रो अधिकारी आणि पोलिसांसोबत हुज्जत घालताना दिसतायत. 2022 मधील ही घटना आहे.
तुम्ही काय दांडेन कुराडेन घेऊन येताय म्हणजे काय तुला सांगायचं?
पोलीस दलातील एका कर्मचाऱ्यानं पुरावा म्हणून ती रेकॉर्ड केली आहे.
आम्ही कशासाठी आलोय?
आता तीच घटना समोर आल्याचं पाहायला मिळतंय.
तुमचं काम नाही आमच्याशी बोलायचं. तुमचं काम नाही का आमच्याशी बोलायचं?
त्यामुळे खेडकर कुटुंबच प्रतापात रंगल्याचं पाहायला मिळतंय.
काय प्रॉब्लेम आहे सांगा, तुमचं काम नाही का? हा, ते माझं काम आहे का?
अहो, तुम्हीच बडबड करताय.
ते माझं काम आहे का ते? हा,
मग आम्हाला आलोय तर तुम्ही थांबताय का बोलणं?
तुम्ही काय दांडेन कुराडेन घेऊन येताय म्हणजे काय तुला सांगायचं?
तुम्ही काय नागरिक आहे का?
आम्ही कशासाठी आलोय? तुमचं काम नाही आमच्याशी बोलायचं.
आलोय ना, आम्ही आलतो ना, तुम्हाला बडबड लावली तिथे.
तुमचं काम नाही का आमच्याशी बोलायचं? काय प्रॉब्लेम आहे सांगा, तुमचं काम नाही का? हा, ते माझं काम आहे का?
अहो, तुम्हीच बडबड करताय.
ते माझं काम आहे का ते? हा,
मग आम्हाला आलोय तर तुम्ही थांबताय का बोलणं?
अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सचिन जाधव सध्या आपल्या संपर्कात आहेत. सचिन, काय अधिक तपशील?
आपण पाहतोय की IAS अधिकारी pooja khedkar यांच्या आईचा manorama khedkar आहे, त्यांचा अजून एक व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. खरं तर हा व्हिडिओ पुणे बाणेरमधील जो बाणेर रस्ता आहे त्या ठिकाणी मेट्रोचं काम सुरू आहे आणि या मेट्रोच्या कामाच्या संदर्भातलं खरं तर मेट्रोचे अधिकारी आणि manorama khedkar यांच्यामध्ये वाद सुरू होता आणि त्यानंतर पोलिसांना पाचारण त्या ठिकाणी करण्यात आलं आणि पोलिसांनी हा व्हिडिओ जो आहे तो पुराव्यासाठी रेकॉर्ड केला होता. 2022 मधील ही घटना आहे. manorama khedkar यांच्या घराच्या समोरील खरं तर मेट्रोचं काम सुरू असताना काही साहित्य जे आहे ते मेट्रो अधिकाऱ्यांनी त्यांच्या फुटपाथवर ठेवलं होतं आणि त्यावरून त्यांचे वाद जो आहे तो झाला होता. एकूणच आपण पाहतोय की या ठिकाणी manorama khedkar यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चतुर्शृंगी पोलिसांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आला आणि पोलिसांशी त्यांनी वाद घातल्याचं या व्हिडिओमध्ये आपल्याला.
अगदी, त्यामुळे हा पुन्हा एकदा नवा कारनामा, एक नवा प्रताप समोर येताना पाहायला मिळतो. धन्यवाद सचिन, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तुम्ही काय दांडेन कुराडेन घेऊन येताय म्हणजे काय तुला सांगायचं?
तुम्ही काय नागरिक आहे का?
आम्ही कशासाठी आलोय? तुमचं काम नाही आमच्याशी बोलायचं.
आलोय ना, आम्ही आलतो ना, तुम्हाला बडबड लावली तिथे.
तुमचं काम नाही का आमच्याशी बोलायचं? काय प्रॉब्लेम आहे सांगा, तुमचं काम नाही का? हा, ते माझं काम आहे का?
अहो, तुम्हीच बडबड करताय.
ते माझं काम आहे का ते?